पुणे नाशिक महामार्गावरील नारायणगावजवळ भीषण अपघात झालाय. भरधाव टेम्पोनं प्रवासी कार आणि एसटीला धडक दिली आहे. यामध्ये 9 प्रवाशांचा मृत्यू झालाय तर 3 प्रवासी जखमी झालेत. मृतांचा आकडा वाढण्याची भीती वर्तवली जाते. भरधाव टेम्पोनं एका प्रवासी कारला धडक दिली. ही कार समोर उभ्या असलेल्या कोल्हापूर टेम्पोच्या एसटी बसला जाऊन धडकली. आयशर आणि बसच्या या धडकेमध्ये कारचा चक्काचूर झाला. त्यामधील 12 प्रवासी गंभीर जखमी झालेले आहेत आणि त्यातल्या 9 प्रवाशांचा जागीच मृत्यू झालाय. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांच्याकडून. हेमंत, मगाशी 6 प्रवाशांचा मृत्यू झालेला होता आणि आता मृतांचा आकडा वाढून 9 वर गेलेला आहे. सध्या जे जखमी आहेत त्यांची प्रकृती कशी आहे?
पुणे नाशिक महामार्गावरील आज सकाळी 10:30च्या सुमारास भीषण अपघात झाला. या अपघातात 9 जणांचा जागीच मृत्यू झाला असून सध्या 4 जणांची प्रकृती गंभीर आणि चिंताजनक आहे. आपण जर पाहिलं तर मालवाहू आयशर टेम्पो असतो तो मॅक्झिमो कारला जी काही प्रवासी वाहतूक करणारे मॅक्झिमो गाडी आहे छोटी, त्याला जाऊन पाठीमागून जोरदार धडक दिली आणि ती मॅक्झिमो कार पुढे असणाऱ्या ST बसला जाऊन धडकली. या भीषण अपघातात जवळपास 9 जणांचा आता सध्या मृत्यू झाल्याची माहिती येत असून जखमीची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे मृत्यूचा आकडा वाढण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते. कारण की अपघात हा मोठ्या प्रमाणात भीषण होता. आपण जर पाहिलं तर यात 4 महिलांचा मृत्यू झालाय, 4 पुरुषांचाही मृत्यू झाला असून एका चिमुकल्या बाळाचाही मृत्यू झालाय. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हा मोठ्या प्रमाणात गेली काही दिवसापासून या महामार्गावरती अपघातांची संख्या वाढत चाललेली आहे. त्यामुळे महामार्ग प्रशासनाने अपघात रोखण्यासाठी सुद्धा प्रयत्न करणं गरजेचे असले सध्या स्थानिक नागरिकांकडून बोललं जात आहे.
अगदी. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.